प्रश्न 1. भारतात सध्या नवीन चालू केलेल्या रेल्वेचं नाव काय आहे? उत्तर वंदे भारत एक्सप्रेस. प्रश्न नंबर 2. महाराष्ट्रात सर्वात कमी जंगले असलेला जिल्हा कोणता? उत्तर लातूर. प्रश्न नंबर 3. भीमा नदीची सुरुवात कोणत्या तालुक्यातून होते? उत्तर आंबेगाव. प्रश्न नंबर 4. भारतीय संविधानाचा सरनामा म्हणजे काय? उत्तर प्रस्तावना. प्रश्न क्रमांक 5. जगातील सर्वात मोठ्या नदीचे नाव काय आहे? उत्तर ॲमेझॉन.